अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती. मी ऑलरेडी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्याचबरोबर त्यामध्ये काही माहिती सांगायची राहिली होती, म्हणून मी विचार केला की परत एकदा तुम्हाला सांगावं की आपण काय करावं, कसं करावं. तर आज आपण बोलणार आहोत दुर्गा सप्तशती पाठाबद्दल. आज आहे दिवस चौथा, आज आहे चौथी माळ आणि चौथ्या माळीच्या दिवशीपासून म्हणजे आता बघा, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही अजूनपर्यंत दुर्गा सप्तशतीचा पाठ अजूनही केला नसेल तर तुम्ही आजपासूनही करू शकता, काही हरकत नाही. आपल्याकडे चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी अजून पाच दिवस आहे. या पाच दिवसात तुम्ही कमीत कमी पाच पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता किंवा एक पाठ करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला माझे माझे तीन पाठ झालेले आहे. आजचा माझा पाठ राहिलेला आहे, मी पाठ करणार आहे थोड्या वेळाने. पण मी विचार केला की आधी तुम्हाला व्हिडिओ करून सांगावं की काय करायचं, चौदा पाठ कसे करायचे. आता बघा, आता उरलेले पाच दिवस आहे, पाच दिवसात सुद्धा तुम्ही चौदा पाठ करू शकता, शक्य असेल तर पाच पाठ सुद्धा करू शकता, नऊ पाठ सुद्धा करू शकता, सात पाठ सुद्धा करू शकता. या पाठाला फक्त आणि फक्त एक तास चाळीस मिनिटं लागतात, मोजून एक तास चाळीस मिनिटं लागतात. एक तास चाळीस मिनिटाची सेवा साधी सोपी सेवा आहे. का करायची ही सेवा मी तुम्हाला सांगते, तर ही सेवा आपल्या कुळदेवीची सेवा आहे. आपण जे आपल्या घरात घट बसवतो, आपण जे आपल्या घरात कलश स्थापना करतो, अखंड दिवा जो लावतो, ती सगळी देवी आपल्या कुलदेवीची जी आहे ती उपासना असते. त्यामध्ये एक्स्ट्रा उपासनामध्ये बघा, आपल्याला फक्त माळ लावली, आरती केली, फुलं वाहिले, तेवढंच करा केलं म्हणजे झालं का, तर नाही. तर तुम्हाला सांगते, काही एक्स्ट्रा सेवा सुद्धा आपल्याकडनं झाल्या पाहिजे आणि त्या सेवा कोणत्या करायच्या, काय करायच्या, या सगळ्या वेळोवेळी सांगतच असते. पण त्याचबरोबर आपल्याला सुद्धा स्वतःला काय काय आवडतात, आपण ह्या सेवा नक्की करायला हवा. आता मी काय काय सेवा करते, मी कोणत्या सेवा करते हे तुम्हाला मी सांगेलच. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की मी कोणत्या कोणत्या सेवा करते आणि तुम्ही कोणत्या सेवा करायला हव्या. थोडा छोटाच व्हिडिओ बनवेल तो, पण कारण त्यामध्ये मी काय काय करते ते तुम्हाला मी सांगेल. तर आता बघा, तुम्हाला ह्या दुर्गा सप्तशती पाठाबद्दल मला सांगायचं आहे की ह्या पाठ, हे जे पाठ आहे यामध्ये तेरा अध्याय आहे. तेरा अध्याय. आता हा जो पाठ आहे सगळ्यात महत्त्वाचा, ह्याचे नियम आपण बघून घेऊ सुरुवातीला. नियम काय आहे, तर नियम असे आहेत की तुम्ही जर का संकल्पयुक्त हे पाठ करणार असाल तर तुम्हाला ते नियम कटाक्षाने पाळावे लागतील. म्हणजे उपवास नाही केला तरी चालेल, पण काही खायच्या आधी वगैरे तुम्हाला ते वाचायचे आहे, धृत वस्त्र घालायचे आहे, साडी घालायची आहे, हातात बांगड्या, तुमच्या अलंकार जे सगळे असतात ते अलंकार असायला हवी. त्याचबरोबर मध्ये वगैरे उठायचं नाही आणि अगदी उठायला लागलं तर उठून परत हातपाय वगैरे धुवून, समजा वॉशरूमला वगैरे गेलात तर हातपाय वगैरे धुवून तुम्हाला बसायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. एक तास चाळीस मिनिटं म्हणजे दीड तासाच्या जवळपास तुम्हाला ह्याला वेळ लागतो. तर दीड तास तुम्ही दिवसातनं नक्कीच काढू शकता. सकाळी एक, संध्याकाळी एक, असे दोन पाठ तुमच्या आरामात होऊ शकता. पण आपल्या बायकांच्या मागे भरपूर कामं असतात, भरपूर गोष्टी असतात, त्याच्यामुळे मी स्वतः सांगते माझ्याकडनं फक्त एक पाठ होतो, त्याच्यावरती होत नाही.
कारण बाकीच्या दिवसभरात पण भरपूर गोष्टी असतात. तर एक पाठ जरी झाला तरी चालेल. मी नऊ दिवसात नऊ पाठ करणार आहे, त्याच्यावरती नाही, कारण एक दिवसाला दोन पाठ करणं मला शक्य नाही आहे. तुम्ही करू शकता, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही जर का त्यासाठी वेळ काढून घेणार असेल किंवा तुम्ही ते मॅनेज करणार असतील तर सकाळी एक दीड तास, संध्याकाळी दीड तासमध्ये तुमचं हे होऊन जाईल. आता काय करायचं आहे बघा, ह्याच्यातले नियम वगैरे जे आहे सगळं मी तुम्हाला सांगते. दुर्गा सप्तशती जे आहे ते अजून एक मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलेलं जे श्रीदेवी महात्म्य आहे, देवी महात्म्य जे आहे याबद्दल तर एकाने कोणीतरी प्रश्न विचारला होता की ह्या देवी महात्म्याचा आणि दुर्गा सप्तशतीमध्ये डिफरन्स काय आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. तर तुम्ही ते त्या व्हिडिओला नक्की बघा. त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आपलं चॅनल, म्हणजे पुढचे जे काही व्हिडिओज येतील ते तुम्हाला नक्कीच त्याची माहिती मिळत राहील. आता ह्याबद्दल आपण आज बघून घ्या बघून घेऊ. मग देवी महात्म्याचा वेगळा व्हिडिओ एक करेल कसं करायचं ते, आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे आपण ते पण बघूया, म्हणजे वेगळं काय आहे असं ते बघूया. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ह्यामधली जी अनुक्रमणिका आहे यामध्ये सगळं दिलेलं आहे की आपल्याला ह्याच्यात काय काय आहे. ते ह्याच्यात आहे प्रस्तावना आहे, कुलदेवीची सेवता काय करायची आहे, दुर्गा सप्तशती प्रार्थना आहे, मंगलाचरण पाठविधी, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, अथ देव देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्त, दुर्गा सप्तशती अध्याय एक ते तेरा, तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र आणि पाठात्मक नवचंडी विधी कसं करायचं हे सगळं यामध्ये दिलेलं आहे. तर आता कुलदेवतेची आपल्याला सेवा जर का करायची असेल तर ती सेवा आपण काय करायची, कशी करायची, ह्याचे जे नियम आहे हे सगळे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्कीच वाचून दाखवेल दाखवेल की काय आहे काय नाही. तर आता तुम्हाला जर का रोज पाठ करायचा आहे, रोज संकल्पयुक्त पाठ करायचा आहे, तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायला पाहिजे. आजचा दिवस सुद्धा म्हणजे घ्यायला हवा. आजच्या दिवशी सुद्धा तुम्ही म्हणजे आजपासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. पाच पाठ, तीन पाठ, एक पाठ तर नक्कीच करा. मी आवर्जून तुम्हाला कळकळीने सांगेल की ह्या नवरात्रीत एक पाठ तरी नक्की करा, एक पाठ तरी करा, कारण एक पाठाने सुद्धा खूप भरपूर तुम्हाला त्याचे वेगळे अनुभव येतील. तर आता आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, तर सुरुवात बघा इथे दुर्गा सप्तशती पाठ क्रमांक आठ वर दिलेला आहे. दुर्गा सप्तशती इथे एक लिहिलेलं आहे की दुर्गा सप्तशती पाठ पूर्वाभिमुख बसून करावा, बसण्यासाठी दश दशा नसलेले आसन असावे, अंगावर धुतवस्त्र किंवा सोवळे असावे, ग्रंथ ठेवण्यासाठी पाठ असावा. तर आपल्याला हा असा हातात घेऊन वाचायचा नाहीये, आपल्याला हा ग्रंथ जो आहे हा हातात घेऊन नाही वाचायचा आहे. आपल्याला असं कुठलं तरी एखादं देवाचं वस्त्र घ्यायचं आहे. हे बघा, हे असं एखादं कुठलंही देवाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता. मी आता ह्याला फोल्ड करते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे असं कुठलंही देवाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे, त्या देवाच्या वस्त्रावर तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर तरी सुद्धा हे हातात घेऊन नाही वाचायचं आहे तुम्हाला. काहीही असू दे, देवी चं हे दुर्गा सप्तशती सतीचा जो पाठ आहे कितीही काही असला तरी तुम्हाला तो पाठावर ठेवूनच करायचा आहे. तर अशा पद्धतीचा व्यासपीठ माझ्याकडे आहे, याला व्यासपीठ म्हणतात. तर हे जे व्यासपीठ आहे हे असं व्यासपीठ कुठलाही ग्रंथ असू दे, त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत असू दे किंवा नवनाथ असू दे, नवनाथ ग्रंथ असू दे, भागवत श्रीमद भागवत असू दे, कोणताही ग्रंथ असू दे, तरी सुद्धा तुम्हाला तो असा व्यासपीठावर ठेवून आणि त्यावर त्यावर एका एक वस्त्र, देवाचं वस्त्र ठेवावं, त्यावर हे ठेवावं आणि मग मग ते असं खाली ठेवून तुम्हाला त्यावर घ्यायचं आहे. असं हातात घेऊन वाचायचं नाहीये. असं हातात घेऊन असं जे वाचतात तसं तुम्हाला वाचायचं नाहीये. ही चुकीची पद्धत आहे. ग्रंथ कधीही हातात घेऊन वाचू नये. त्याबरोबर मी आता तुम्हाला सांगतेय म्हणून माझ्या हातात आहे, तर ग्रंथ हातात घेऊन वाचू नये बघा लिहिलेलं आहे. सप्तशतीचा पाठ स्वतःला तरी ऐकू येईल इतक्या मोठ्याने वाचायचा आहे, मनात वाचू नये. म्हणजे असं मी वाचते तसं आपल्याला करायचं नाहीये, आपल्याला व्यवस्थित वाचायचं आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. असा एवढा सूर तरी तुमचा आला पाहिजे, एवढा तरी आवाज तुमचा आला पाहिजे. त्याच्यापेक्षाही बारीक असला तरीही चालेल, पण स्वतःला ऐकू येईल एवढा तुम्ही करू शकता. त्यानंतर आवाजात जास्ती चढ उतार करू न करू नये. पाठ वाचन करताना एका लयीत करावं, योग योग्य छंदात करावा. पाठ वाचन चालू असताना हलू डुलू नये. कोणी कसं पाय असं वरती घेतो, कोणी काय करतो, तसं आपल्याला करायचं नाहीये. त्यानंतर मध्येच कोणाशी तुम्हाला बोलायचं नाही. बोलायचं असेल तर मग तुम्ही तेवढा अध्याय संपूर्ण करा. थोडा गॅप घ्या लागलंच तर दोन मिनिट दोन पाच मिनिटाचा आणि मग परत बसा. शक्यतो सांगितलंय की पाठ पूर्ण होईपर्यंत उठायचं नाही, पण लहान मुलं असतात, काही असू शकतं, त्यामुळे थोडंसं तेवढं केलं तरी चालेल. जांभई शिंक ढेकर आल्यास श्रोत्रमोचन करावे. तर त्यासाठी तुम्ही म्हणजे जाऊन तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला सांगते. म्हणजे शक्यतो कसं असतं ना, जेव्हा आपल्याला जांभई येते, आपल्याला आळस येतं, तर म्हणजे फ्रेश व्हायचंय आपल्याला. आता ह्यामध्ये आचमन, ह्या आचमन श्रोत्राचमनमध्ये तुम्हाला जे आता आपण म्हणतो की जात वॉशरूमला जातो तर हातपाय तोंड धुवायचे, गुळणा करायचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतात. तर ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. हातपाय तोंड धुवून थोडंसं गुळणा करून तोंडावर पाणी मारून व्यवस्थित तुम्हाला ते करायचं आहे. ते झालं. भोजन करून कुठल्याही प्रकारचं फराळ करून तुम्हाला बसायचं नाही. आता एरवी आपण मंगळवारी आणि शुक्रवारी जेव्हा करतो तेव्हा फराळ करून करायचं नाहीये तुम्हाला, किंवा जेवण करून तुम्हाला करायचं नाहीये. काहीही न खाता चहा वगैरे घेऊ शकता. समजा तुम्हाला उपवास नसेल ज्या दिवशी, समजा एरवी नवरात्राच्या ऐवजी म्हणतेय मी, तर तुम्ही चहा बिस्किट वगैरे खाल्लं आणि केलं तर चालेल, पण अगदी नाश्ता करून तुम्ही करताय तसं करायचं नाही. आता नवरात्रात फराळ न करता करायचं आहे, म्हणजे सकाळी तुम्ही करून घेतलं तर अतिउत्तम. थोडं दुपारी वगैरे करणार असेल तर अगदी हलकं वगैरे करा, पण शक्यतो काहीतरी फळबीळ खाऊन घ्या, मग करा आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचं करू शकता. ह्यानंतर तर तुम्हाला सुरुवात कुठून करायची आहे, तर सुरुवात तुम्हाला प्रार्थनेपासून करायची आहे. प्रार्थना जी असते आपली ती प्रार्थना, त्यानंतर तुम्हाला ही प्रार्थना पूर्ण झाली की तुम्हाला त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. काही असो, कुलदेवीची उपासना असू दे, कोणत्याही देवतांची उपासना असू दे, आपल्या गुरूंची उपासना सोडता कामा नये. गुरूंना गुरूंना स्मरण ठेवूनच आपल्याला कोणतीही उपासना करणं गरजेचं आहे. त्यानंतर अवतरणिका जी आहे बरेचसे जण वाचतात, बरेचसे जण नाही वाचत. तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही नक्कीच वाचू शकता किंवा तुम्ही संकल्प केला असेल तर पहिल्या आणि शेवटी वाचू शकता, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी तुम्ही वाचू शकता. अवतरणिका, पाठविधी आणि मंगलाचरण शक्यतो नाही वाचत त्यामध्ये, पण तुम्ही वाचणं पहिल्या दिवशी वाचलं तरी चालेल. त्यानंतर दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र जे आहेत हे सुद्धा तुम्ही किंवा थोडा वेळ काढून नंतर वाचलं तरीही चालेल, तेवढं जी गोष्ट आहे शेवटी वाचली तरी चालते, काही नाही. प्रार्थना नंतर जे आहे ते तुम्हाला देव्या कवचम वाचायचं आहे. देव्या कवचम प्रार्थना झाली की लगेच तुम्हाला देव्या कवचम वाचायचं आहे. मंगलाचरण आणि जे आधी जे होतं मंगलाचरण होतं, अवतरणिका होतं आणि अष्टोत्तर नामावली हे तुम्ही शेवटी घेतलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे वेळ आहे निवांत तुम्ही आहात तरी सुद्धा तुम्ही सुरुवातीला घेतलं तरी चालेल आणि पहिल्या आणि शेवटच्या दिवशी सुद्धा घेतलं तरी चालेल. देव्या कवचम नंतर तुम्हाला वाचायचं आहे अर्गला स्तोत्रम, त्यानंतर कीलक स्तोत्रम, त्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे रात्री सूक्त आणि रात्री सूक्त वाचून झाल्यावर अध्याय पहिला तुम्हाला वाचायचा आहे. अध्याय पहिला ते अध्याय तेरावा पर्यंत वाचायचा आहे. ही सेवा जी आहे ही तुम्हाला पहिल्या दिवशी करायची आहे. म्हणजे समजा तुमचा संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला पहिल्या दिवशी हे सगळं वाचायचं आहे. म्हणजे रात्री सुक्तम, त्यामध्ये अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम हे सगळं तुम्हाला पहिल्या दिवशी वाचायचं आहे. आता माझी सेवा संकल्पयुक्त नाहीये, मी संकल्प काही करत नाही, मग मी फक्त वाचायचं म्हणजे एक सेवा म्हणून मी वाचते. मला असं काही संकल्प, मला काही मागायचं किंवा असं म्हणून मी करत नाहीये, मला सेवा करायची आहे म्हणून मी करते. तर मी रोज सगळंच वाचते, मी सगळं वाचते, फक्त मंगलाचरण अवतरणिका ते नाही वाचत, बाकी सगळं मी वाचते. रात्री सूक्त, तंत्रोक्त, देवी सूक्त, अध्याय पहिला ते अध्याय तेरावा, त्यानंतर प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे सर्व मी वाचते. आणि त्यानंतर देवापराध देव्यापराध क्षमापण स्तोत्र जे आहे ते वाचते आणि त्यानंतर झालं. यामध्ये एक एक माळ आपल्याला आपल्या देवीची, आपली कुलदेवीची जी तुमची काही मंत्र असेल तो तुम्ही घेऊ शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ही घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तुमची जी दुर्गा सप्तशतीची जी सेवा आहे ती झाली. आता ही सेवा तुमची काही अशी मनातनं इच्छा असेल की तुमच्या घरात समजा काही अडचण आली असेल, तुम्हाला असं वाटत असेल की कुलदेवीचा मान सन्मान करायचा राहिला आहे, कुलदेवीची सेवा आपल्याकडनं होत नाही, तर आवर्जून ह्या नवरात्रात तर कराच करा. आवर्जून दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचं पाठ असं ठरवून घ्या की आज ह्या नवरात्रीपासून मी दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी करणारच आहे, असं ठरवून घ्या आणि नक्की करा. काही वेळ लागत नाही, दीड तास लागतो. तुम्हाला तुमची जागा बदलायची नाही आहे, देवासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला ती सेवा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो करायचा आहे. तुमच्या कुलदेवीची जी आरती वगैरे आहे ती आरती करायची आहे, फळ वगैरे असेल फळ ठेवायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, झालं. तुमची एवढीच सेवा आहे. काही अवघड त्यामध्ये नाहीये बघा, काही असं वेगळं नाहीये. खूप जण हे नियम असं करायचं, हेच आहे तसंच आहे, असं काही नाहीये. जेवढी मनापासून तुम्ही सेवा कराल, जेवढं मनापासून तुम्ही गोष्ट कराल तर ती गोष्ट तुम्हाला जास्ती फलदायी होईल. पण हे असंच करायचं, मग बापरे हे एवढं अवघड आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट अशी ऐकतो ना की बापरे हे इतकं अवघड आहे, मग ह्याला असंच करायला लागेल, असंच तसंच करायला लागेल, मग तेव्हा आपण म्हणतो नको नको, आपल्याकडनं काही चुकलं तर काहीतरी त्याच्यातनं होईल. तर असं नाहीये, काही चुकणार नाही. एकदा करून बघा. तुम्हाला स्वतःला मी सांगते, म्हणजे स्वतः तुम्ही करून बघा एकदा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत वाचावं असं वाटेल, दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला वाटेल की तुम्ही, आता तुम्हाला वाटत असेल की मला काही काही शब्द चे उच्चार वगैरे जमत नाही, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जे ऑनलाईन आहे हे जे पाठ आहे पूर्ण ऑनलाईन यूट्यूबवर लावून घ्या आणि त्याबरोबर ते बारीक आवाजात लावा, म्हणजे थोड्या आवाजात लावा आणि त्याच्याबरोबर पण वाचलं तरी चालेल. पण वाचताना फक्त बोटं फिरवू नका किंवा मनात वाचू नका, थोडंसं स्वतःही वाचा. आणि काय होतं, वाचून वाचून घसा थोडासा कोरडा पडतो, तर तुम्ही पाणी जवळ ठेवा, मध्ये मध्ये पाणी ठेवलेलं चालतं. खडीसाखर असते, खडीसाखरमध्ये ठेवली तरीही चालते, पण खाण्यापेक्षा पाणी पिलं तर अतिउत्तम. तर पाणी तुम्ही पिऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, काही यामध्ये वेगळं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं मला तुमच्या मनातली भीती काढायची आहे की देवी दुर्गा सप्तशती करायचे म्हणले बापरे इतके नियम असं तसं काही नाहीये. मनातली भीती पूर्णपणे काढून टाका. तुम्हाला काही करायचं नाहीये, तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला उपासना करायची आहे देवीची, जे काही आहे ते वाचायचं आहे. फक्त एवढं बघा की आपली परंपरा, आपले ट्रेडिशन जे आहे, आपल्या ज्या गोष्टी आहे ते पाळून करणं गरजेचं आहे. आता ज्या काही गोष्टी, आता नवरात्रात बघा नऊ रंग दिलेले आहेत, ठीक आहे, नऊ रंग कोणाला कोणी मानले असतील, कोणी नाही मानले असेल, त्याचा नाही. पण आता कसं आहे ना की आजकाल सणावाराशिवाय आपण साड्या घालत नाही, सणावाराशिवाय आपल्या कपाटातल्या साड्या बाहेर निघत नाही, त्यामुळे ते नवरंग आहेत आणि त्यामुळे मग त्या निमित्ताने मग तुम्ही ती साडी घाला, मग ती सेवा करा, असं भरपूर गोष्टी तुम्ही करू शकता. इच्छा असेल ना सर्व गोष्ट होत असते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. सातशे श्लोकीच पाठ आहे. एक ते दीड तास आपल्याला ह्याच्यासाठी देणं, दिवसातनं एक ते दीड तासाचा टीव्ही किंवा मोबाईलवर टाइमपास करण्यापेक्षा मला असं वाटतं की एकदा दुर्गा सप्तशतीचा पाठ जर का एक ते दीड तासासाठी केला तर तो अगदी महत्त्वाचा. तुम्हाला सांगते, मूव्ही बघता बघता किंवा एखादा पिक्चर किंवा एखादी सिरियल बघता बघता दीड तास कसा निघून जातो एकाच जागेवर बसून कळत नाही. पण जेव्हा हे वाचायला बसतो ना असं वाटतं अरे इतका वेळ झाला, असं झालं तसं झालं, तर ते तुमची शक्ती आहे, ते तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्याच्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही बघा आणि त्याच्यापेक्षा ह्यांनी तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे फायद्याचं बघून न बघता मी असं म्हणेल, तुमची स्वतःची जी काही एनर्जी आहे ती चांगल्या ठिकाणी यूज करा, तेव्हा तुम्हाला ह्याचे भरपूर छान रिझल्ट्स मिळतील. तुमच्या कुलदेवीची उपासना आपोआप घडत जाईल आणि काही अडथळे अडमार्गे असतील ते तुमचे निघून जातील आणि तुम्हाला त्यातनं नक्कीच नक्कीच असे अनुभव मिळतील ना तुम्हाला कळणार नाही. मला स्वतःला आज मला स्वतःला वाटत नाही की मी आज तीन दिवस झाले, मी असं म्हणत नाही की मी करते. मी नव्हतं केलं मागे मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी आज तीन दिवस झाले, मी आज माझा काल तिसरा दिवस झाला, आज माझा अजून नाही झाला, मी करणार आहे अजून, तर मी थोड्या वेळाने करणार आहे. पण मी दीड तास बसून मग करते, म्हणजे मला काही त्याच्यात वाट वाचत नाही. आणि वाचायला लागलं ना इतकं छान वाटतं, इतकं मस्त वाटतं की स्वतःला असं एक एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की नाही हे पूर्ण झाल्याशिवाय मला इथनं हलायचं नाहीये. मध्ये उठते मी थोडंसं, हे एक सात अध्याय झाले की मी उठत असते आणि सात अध्याय झाले की परत आठव्या अध्यायापासून पुरं पुढं सुरुवात करते. म्हणजे सातपर्यंत मी एका बैठकीत करते आणि आठव्या बैठ आठव्या अध्यायापासून पुढच्या बैठकीत, म्हणजे दोन बैठकीत माझे होऊन जातात. पण मधला गॅप जो आहे तो एक पंधरा वीस मिनिटाचा गॅप मी घेत असते. अशा पद्धतीने तुम्ही करा सेवा. फक्त आणि फक्त बघा तुमची श्रद्धा, भक्ती, भावना ह्यावर अवलंबून असते. नियम अवघडीतले नियम काही असू दे, किती असू दे, देव श्रद्धा बघतो, भक्ती बघतो, तुमची भावना बघतो, तुमचं मन बघतो, बाकी काही नाही. त्यामुळे लोकांनी सांगितलेले नियम ऐकून घाबरून जाऊ नका, मनापासून गोष्टी करा, तुम्हाला अति छान असे रिझल्ट्स बघायला मिळतील. त्यामुळे आजची सांगितलेली माझी जी सेवा आहे आज एवढी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी.